इंडियाला आणि आपल्या महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख असणारे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना मी विनंती करते की आपण या सभेला संबोधित हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो टॉरल इंडियाच्या सुपा येथील अतिशय आधुनिक आणि अद्यावत अशा प्लॅन्टच्या उद्घाटन प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटीलजी राज्याचे उद्योग मंत्री आमचे मित्र उदय सामंतजी महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदेजी या ठिकाणी उपस्थित आमदार काशीनाथ दातेजी त्याचप्रमाणे विशेष रूपाने महाराष्ट्रातले दोन शक्तीपीठ आज या ठिकाणी मंचावर उपस्थित आहेत भगवान गड़ाचे हबप नामदेव शास्त्री आणि गड़ाचे हबप शिवाजी महाराज यांच्या उपस्थितीमुळे एक अतिशय आध्यात्मिक आणि नैतिक अशा प्रकारची बैठक या कार्यक्रमाला प्राप्त झाली आहे त्या दोघांचेही या ठिकाणी मी त्यांना नमन करतो आज मंचावर उपस्थित असलेले ज्यांनी आपल्या कार्यातनं कर्तृत्वातनं आपल्या ज्ञानातून आपल्या प्रयत्नातून एक अतिशय उत्तम अशा प्रकारचा उद्योग स्थापित केला आणि ज्यांना आज एक उदाहरण म्हणून परदेशातली प्रथित यश युनिव्हर्सिटी विद्यापीठ ज्यांच्यावर एक स्टडी प्रकाशित करते असे आमचे मित्र टावरऑल इंडिया चे फाउंडर आणि सीओ भरत गीतेजी आणि त्यासोबत त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीनं मदत करणारे श्री लोथार थोनी जे जर्मनीवरनं या ठिकाणी आले आहेत आणि ज्यांनी जर्मन इंजिनियरिंग प्रावेश जो आहे तो भरत गीतेंच्या माध्यमातनं भारतामध्ये आणलेला आहे त्यासोबत या ठिकाणी त्यांचे सहकारी पेयोटीर स्कोवन श्रीमती प्राची गीते सन्माननीय खासदार डॉक्टर भागवत कराड आमदार सुरेश जी धस आमदार विक्रमजी पासपुते जी कदम जिल्हाधिकारी पंकज आशिया जड़पीचे सीईओ आनंद भंडारी मंचावरील सर्व मान्यवर मंचासमोर बसलेले अनेक प्रथित यश उद्योजक आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो मला आज या प्रकल्पाचं उद्घाटन करताना अतिशय आनंद होतोय कारण हा प्रकल्प म्हणजे महाराष्ट्राच्या औद्योगिक आत्मविश्वासाचा उत्सव आहे असं या ठिकाणी मला वाटतं आणि विशेषतः आमच्या भरतगीतेसारखा एक उद्योजक की ज्यांनी स्वतःच्या भरोशावर हे उभं केलेलं आहे त्यांनी ज्या रेकॉर्ड वेळेत हे काम करून दाखवलंय त्याबद्दल ते त्यांचं मी अतिशय मनापासनं या ठिकाणी अभिनंदन करतो खरं म्हणजे सुप्याच्या या मध्ये हा प्रोजेक्ट आला ही देखील अतिशय आनंदाची गोष्ट आहे आपल्याला माहिती आहे की छत्रपती शिवरायांचे अतिशय विश्वासू आणि झुंजार सरदार कृष्णाजी पवार यांच्या पराक्रमातनं पावन झालेला अशा प्रकारचा हा सुप्याचा परिसर आहे आणि एक विलक्षण असा योगायोग आहे की महाराजांनी आजच्याच दिवशी खऱ्या अर्थानं एक अतिशय मोठी अशा प्रकारची लष्करी मोहीम केली होती ज्याच्यामध्ये पहिल्यांदाच महाराजांच्या आरमाराने तीन युद्धनौका पंच्याऐंशी लहान मोठी गलबत आणि चार हजार आमचे मावळे यांच्या माध्यमातनं पोर्चुगीजांना पराजित करून भारताच्या समुद्रावर आणि पश्चिमी तटावर आजच्याच दिवशी विजय मिळवला होता आणि त्यानंतर कधीही महाराजांच्या हयातीत आपल्या संपूर्ण कोस्ट कोणी आपल्यावर आक्रमण करू शकलं नव्हतं आणि म्हणून मला असं वाटतं की हा एक अत्यंत महत्वाचा अशा प्रकारचा दिवस आहे आणि खऱ्या अर्थानं या युद्धाच्या जे काही त्यातनं खजिना मिळाला होता त्यातनंच महाराजांनी सगळे सागरी किल्ले देखील बांधले होते हे सांगण्याचा सा उद्देश या आहे की आज स्वतंत्र भारतामध्ये आत्मनिर्भर भारत तयार करण्याकरता सगळ्यात महत्वाचं काही असेल तर मेक इन इंडिया आहे ज्या ज्या गोष्टी आपल्याला इम्पोर्ट कराव्या लागतात आयात कराव्या लागतात त्या गोष्टींकरता जे काही इम्पोर्ट सबस्टिट्यूट आहे ते तयार करणं ही आज खऱ्या अर्थानं काळाची गरज आहे आणि हा संपूर्ण उद्योग जो भरत गीतेंनी उभा केलेला आहे हा इम्पोर्ट सबस्टिट्यूट करणारा म्हणजे एक प्रकारे आम्हाला या सगळ्या गोष्टी ज्या परदेशातनं आयात कराव्या लागत होत्या आता त्या भारतातच बनवण्याचं काम हे भरत गीते यांच्या माध्यमातून होत आहे हे मला असं वाटतं आपल्या सगळ्यांकरता अत्यंत आनंदाची गोष्ट आहे आणि आम्ही बघितलं आत्ताच उद्योग मंत्री सांगत होते की जवळजवळ जवड़ जवड़ जेवढं आपलं आधुनिक इन्फ्रास्ट्रक्चर आहे इंजिनिअरिंग मशिनरी आहे या सगळ्या गोष्टींमध्ये ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या अतिशय आंतरराष्ट्रीय दर्जाच्या किंवा इम्पोर्टमध्ये जी क्वालिटी होती किंवा एक्सपोर्ट करता जी क्वालिटी लागते त्या क्वालिटीचं काम हे या ठिकाणी या उद्योगाच्या माध्यमातून होत आहे आणि यातूनच जी भारताची शक्ती आपल्याला पाहायला मिळते त्या शक्तीचा आविष्कार म्हणजे हा उद्योग आहे असं जर मी म्हटलं तर ते चुकीचं होणार नाही आज खर तर आपण पाहतो की आपल्या देशामध्ये माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या माध्यमातन गेल्या दहा अकरा वर्षामध्ये ज्या वेगानं भारतीय अर्थव्यवस्थेने प्रगती केली आम्ही अकराव्या क्रमांकावरनं चौथ्या क्रमांकावर आलो लवकरच आम्ही तिसऱ्या क्रमांकावर जाऊ आता फाय ट्रिलियन इकॉनॉमीकडे आम्ही जातो पण फाय ट्रिलियन नंतर आम्ही अत्यंत वेगाने त्या ठिकाणी टेन ट्रिलियन फिफ्टीन ट्रिलियन आणि ट्वेंटी ट्रिलियन कडे जाऊ पण हे सगळं करत असताना ही सगळी जी अर्थव्यवस्थेची गती आहे या गतीला पोषक ही आपल्या देशामध्ये टेक्नॉलॉजी आणि मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर असणार आहे आज मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमध्ये ज्या प्रकारचं नवीन तंत्रज्ञान येत आहे त्या तंत्रज्ञानामुळे हे सेक्टर ज्या प्रकारे रिव्होल्युशनाइज होत आहे या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर मला असं वाटतं की अशा प्रकारचे जे उद्योग आहेत ते आमच्या पुढच्या वाटचालीला डिफाईन करणारे अशा प्रकारचे उद्योग आहेत आणि म्हणून मला या ठिकाणी पूर्ण विश्वास आहे की ही जी काही वाटचाल आज भारताची चाललेली आहे या वाटचालीमध्ये सगळ्यात दमदार पाऊल कोणी टाकत असेल तर तो आपला महाराष्ट्र टाकतो आहे हे सांगताना मला मनापासून आनंद वाटतो आणि आता डावोसमध्ये गेल्या वर्षी आम्ही सोळा लाख कोटीचे करार केले होते त्यातले पंच्याहत्तर टक्के करार हे त्या ठिकाणी ऍक्टिव्ह झाले ते परिपूर्णतेकडे निघालेले आहेत आणि त्यातलाच एक करार हा आजचा आहे की जो दोन हजार पंचवीस ला डावोस मध्ये भरत गीते आणि मिस्टर लोथार यांच्या सोबत आम्ही त्या ठिकाणी केला आणि मला असं वाटत की ज्याला लाइटनिंग स्पीड म्हणतात अशा स्पीड मध्ये भरत गीतेंनी तो या ठिकाणी अस्तित्वात आणला आणि आज प्रत्यक्ष त्याचं उद्घाटन करण्याकरता आम्ही येतो आहोत मला असं वाटतं की उद्योग मंत्री म्हणाले ते खरंय टीका करणाऱ्यांना कृतीनेच उत्तर दिलं पाहिजे शब्दाने उत्तर देऊ नये ते कृतीनं उत्तर आजच्या या आपल्या उद्योगामुळे मिळालेलं आहे ज्या प्रकारे एफ आय सोबत टेक्नॉलॉजी अशा दोन्ही गोष्टी एकत्रितपणे या ठिकाणी या उद्योगाने आणलेल्या आहेत हे अत्यंत महत्वाचं आहे आणि मला सांगताना आनंद वाटतो की ज्याचा उल्लेख भरतने केला आम्ही हा प्रयत्न केला की महाराष्ट्रातलं जे काही औद्योगिक का प्रगती आहे ही एक प्रकारे लॉफ सायडेड होती महाराष्ट्राची औद्योगिक प्रगती ही काही प्रमाणात मुंबई एम एम आर पुणे इथे थांबत होती ती विकेंद्रित झाली पाहिजे ती सगळ्या भागात गेली पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न आम्ही सुरू केला प्रत्येक भागामध्ये नवीन इंडस्ट्रीयल मॅग्नेट्स कसे सुरू होतील त्याचा आपण विचार केला मागच्या काळामध्ये सुप्याची एम आय डी सी देखील ज्यावेळी आपण तयार केली आणि आता तिथे उद्योग येताना आपल्याला दिसत आहेत अशा प्रकारच्या अनेक मॅग्नेट्सचा आम्ही विचार केला आणि मला सांगताना या ठिकाणी आनंद वाटतो की यावेळी आम्ही उत्तर महाराष्ट्रातले जे पाचही जिल्हे आहेत या पाचही जिल्ह्यांमध्ये त्या ठिकाणी गुंतवणूक काढण्यास यशस्वी झालो जवळपास पन्नास हजार कोटी रुपयाची गुंतवणूक ही उत्तर महाराष्ट्राच्या या पाच जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी आपण आणली आणि त्यात एकट्या नगर जिल्ह्याचा विचार केला तर जवळपास अकरा हजार पाचशे एकोणीस कोटी रुपयाची गुंतवणूक ही या नगर जिल्ह्यात होणार आहे ज्यातनं अठरा हजार लोकांना त्या ठिकाणी रोजगार मिळणार आहे आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये जवळपास पंच्याहत्तर हजार लोकांना रोजगार मिळेल इतक्या मोठ्या प्रमाणात ही गुंतवणूक या ठिकाणी येते आहे आणि म्हणूनच मी एकच सांगू इच्छितो की केवळ एमओयू नाही तर ते प्रत्यक्षात अस्तित्वात आणण्याकरता आमचा उद्योग विभाग हा सातत्याने कार्यरत असतो आणि देशामध्ये आपण जर बघितलं तर ॲव्हरेज एमओयूचा चा प्रत्यक्ष गुंतवणुकीमध्ये परिवर्तित होण्याचा दर हा पस्तीस टक्के आहे महाराष्ट्रामध्ये नॉर्मली हा दर पन्नास ते पंचावन्न साठ टक्क्यापर्यंत आहे पण डावोसचे आमचे जे करार आहेत त्याचा गुंतवणुकीमध्ये परिवर्तित होण्याचा दर हा पंच्याहत्तर टक्के आहे हे सांगताना मला अतिशय आनंद वाटतो आणि जे पंचवीस टक्के होत नाहीत त्यातलं आम्ही जेव्हा स्टडी केला त्यावेळेस असं नाही की ते सिरियस नाही आहेत पण काही ना काही जिओ पॉलिटिकल हेडविंड्स मुळे त्यांना गुंतवणूक करणं कठीण जातं परिस्थिती बदलते कधी कधी कुठल्या देशाशी आपले ट्रेड बॅरियर्स तयार होतात आणि त्यातनं त्यांना ती गुंतवणूक फायद्याची राहत नाही आणि म्हणून मला असं वाटतं की मोठ्या प्रमाणात आज महाराष्ट्र जो आहे हा गुंतवणुकीकरता एक अत्यंत महत्वाचं अशा प्रकारचं स्थान झालेलं आहे आज भरत मी सांगितलं की दहा कामगारांपासून त्यांनी उद्योग सुरू केला आज हजार कामगारांपर्यंत पोचलाय आणि लवकरच तीन हजार कामगारांपर्यंत हा उद्योग या ठिकाणी जाणार आहे त्यामुळे डिफेन्स असेल रेल्वे असेल ऊर्जा असेल एरोस्पेस असेल हेल्थकेअर असेल मरीन क्षेत्र असेल या प्रत्येक क्षेत्रामध्ये अल्युमिनियम फोर्जिंग हे अत्यंत महत्वाचं ठरतं आणि त्या प्रत्येक क्षेत्रातलं काम हे टॉरल इंडिया या ठिकाणी करते आहे आणि विशेषतः डिफेन्स क्षेत्राचं जे इंडिजनायझेशन चाललेलं आहे त्याच्यामध्ये तर अत्यंत महत्वाची भूमिका ही टॉरलच्या माध्यमातनं या ठिकाणी होणार आहे आज जर आपण बघितलं तर अॅल्युमिनियम कास्टिंगचा जगाचा जो व्यापार आहे किंवा जगाची बाजारपेठ आहे ती सहा पॉइंट पाच अब्ज डॉलर्स पर्यंत गेलेली आहे आणि त्याच्यामध्ये महा आपल्याला जी काही भारताची भूमिका आहे ती मोठ्या प्रमाणात वाढवायची आहे मला आत्ता भरत सांगत होता की अल्युमिनियमचा विचार केला तर त्या ठिकाणी पर कॅपिटा जे काही अॅल्युमिनियमचा इंडस्ट्रियल उपयोग आहे तो जर्मनीमध्ये छत्तीस के जी आहे आणि आपल्याकडे फक्त अडीच के जी आणि तोही आता टॉरल इंडिया सारख्या या सगळ्या संस्थांनी इथपर्यंत तो, तो पोचवलेला आहे म्हणजे आपल्याला खूप मोठी मजल ही त्या ठिकाणी गाठायची आहे आणि विशेषतः या सगळ्या प्लॅन्टमध्ये सस्टेनेबल कास्टिंग आणि रिसायकलिंग या गोष्टीकडेही लक्ष देण्यात आलेलं आहे कारण आज केवळ उद्योग टाकून चालणार नाही तर ते आपले उद्योग हे पर्यावरणपूरक देखील असले पाहिजेत उद्योग की पर्यावरण अशा पद्धतीचा आता चर्चा राहिलेली नाही उद्योगही आणि पर्यावरणही अशा दोन्ही गोष्टी या एकत्रितपणे आपल्याला आपल्या महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी करायच्या आहेत आणि म्हणून मला विश्वास आहे की पुढच्या काळामध्ये निश्चितपणे या संदर्भात अतिशय चांगलं कार्य हे आपण करू आज या निमित्ताने भरतनी सांगितलं की सगळ्यांचं उत्तम सहकार्य या कार्यामध्ये त्यांना मिळत आहे पण याचे कारण आहे मी बघितलं की भरत गीते हा केवळ एक उद्योजक म्हणून काम करत नाही तर स्वतःच्या उद्योगासोबत आपल्या महाराष्ट्रामध्ये इतरही उद्योजक आले पाहिजे याकरता महाराष्ट्राचा अम्बेसेडर म्हणून महाराष्ट्राचा राजदूत म्हणून तो काम करतो आम्ही डावोस मध्ये देखील मी बघितलं विविध लोकांशी भेटायचं त्यांना आमच्याशी भेटवायचं त्यांना कन्व्हिन्स करायचं त्यांची गुंतवणूक आणायची हे काम सातत्याने तो करत असतो आणि विशेषतः सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की त्याचं जे काही डोमेन नॉलेज आहे हे इतकं चांगलं आहे त्यामुळे टेक्निकली जो व्यक्ती साऊंड असतो तो, तो व्यक्ती दुसऱ्याला चांगल्या पद्धतीनं कन्व्हिन्स करू शकतो त्यामुळे त्याला इंजिनिअरिंगही समजतं फायनान्सही समजतो आणि महाराष्ट्र काय देऊ शकतो हे देखील त्या ठिकाणी समजतं अशा सगळ्या गोष्टी तो समोर सांगत असल्यामुळे मला असं वाटतं की एक चांगला राजदूत हा त्याच्या रूपानं आम्हाला भेटलेला आहे आणि दोन माझे अनुभव आहेत पहिल्यांदा आम्ही पंधराला हॅनोवर मेसेमध्ये तर भेटलोच पण त्यानंतर सोळाला पहिल्यांदा आम्ही करार केला सोळाचा करार केला त्यांनी अठरामध्ये तो प्रोडक्शन मध्ये आणला पंचवीस मध्ये आम्ही करार केला सव्वीस मध्ये त्यांनी तो प्रोडक्शन मध्ये आणला मला असं वाटतं की इतकं सिन्सिअर आणि सिरियस एफर्ट हे जर करणारे उद्योजक असले तर निश्चितपणे आपल्याला कुठेही मागे पाहण्याची आवश्यकता पडणार नाही मी आज त्यांना आश्वासन देतो की निश्चितपणे महाराष्ट्राचं सरकार हे पूर्ण शक्तीनिशी आपल्या सारख्या उद्योजकांच्या पाठीशी उभं आहे मध्यंतरी मला असं काही ऐकायला मिळालं होतं की सुप्यामध्ये काही जेव्हा जेव्हा नवीन औद्योगिक इकोसिस्टीम तयार होते तर जसे चांगले लोक तयार होतात तसे काही वाईट लोकही तयार होतात काही लोक जरा आमच्या उद्योगांना त्रास देण्याचाही प्रयत्न करतात मला असं समजलं होतं की काही तयार झालेले आहेत पण त्यानंतर त्यांचा बंदोबस्त आपण लावलाय आणि आजही मी एस सांगतो आता ही जी सुप्याची एम आय डी सी आहे ही अत्यंत वेगाने वाढणारी अशा प्रकारची एम आय डी सी आहे आणि उद्योग हा जर आपल्याला यशस्वी करायचा असेल ईज ऑफ डुईंग बिझनेस कॉस्ट ऑफ डुईंग बिझनेस आणि त्या ठिकाणची कायदा आणि सुव्यवस्था या तीनच गोष्टी असतात की ज्यामुळे उद्योग चांगला होऊ शकतो ईज ऑफ डुईंग बिझनेसमध्ये आपण काम करतो कॉस्ट कशी कमी आणायची असा आपण प्रयत्न करतो लॉजिस्टिक्स कॉस्ट कशा कमी करायच्या याचा प्रयत्न आपण करतो पुढच्या पाच वर्षाकरता कुठल्याही परिस्थितीमध्ये औद्योगिक विजेचे दर वाढणार नाही याची देखील आपण काळजी घेतली आहे किंबहुना ते कमी कसे होतील हा प्रयत्न आपण करणार आहोत ज्यातनं कॉस्ट ऑफ डुईंग बिझनेस याच्यावर देखील एक महत्वाचा परिणाम होणार आहे पण लॉ अँड ऑर्डरच्या संदर्भात माझे स्पष्ट निर्देश आहेत की कोणीही उद्योजकांना जर त्रास दिला तर त्याला स्पेअर करायचं नाही त्याला ठोकून बंद करायचं पुन्हा कोणाची हिंमत होणार नाही अशा पद्धतीनं ना कायद्याने ठोकायचं चा। ठोकायचा अर्थ लोक वेगळा लावतात कायद्याने त्याला ठोकून अत्यंत ताकदीनं या ठिकाणी छोट्यातल्या छोटी घटना ही सिरियसली घेऊन उद्योजकांना योग्य प्रकारे काम करता आलं पाहिजे समजा एखाद्या उद्योगात काही अनएथिकल प्रॅक्टिस असतील तर लोकांनी रेग्युलेटरकडे गेलं पाहिजे रेग्युलेटर त्याच्यावर कारवाई करेल पण झुंडशाही गुंडशाही ही कुठल्याही उद्योगात महाराष्ट्राच्या कुठल्याही एमआयडीसी मध्ये मी खपवून घेणार नाही हा संदेश मात्र या निमित्ताने निश्चितपणे मी देऊ इच्छितो आणि मला विश्वास आहे की जोपर्यंत भरत सारखे उद्योजक आमच्या सोबत आहेत तोपर्यंत निश्चितपणे आपल्या प्रगतीला कोणीही थांबवू शकणार नाही मी पुन्हा एकदा भरतचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो त्यांच्या कुटुंबाचं या ठिकाणी अभिनंदन करतो संपूर्ण कुटुंब त्यांच्या पाठीशी अत्यंत ताकदीने उभा आहे त्यांच्या कन्यानी मला आज खूप सुंदर ग्रीटिंग या ठिकाणी दिलेलं आहे त्याबद्दल मी तिचे देखील आभार मानतो की तिने खूप मेहनत करून एक स्वतःच्या हाताने एक सुंदर अशा प्रकारचं ग्रीटिंग तयार केलेलं आहे तिचंही मनापासून कौतुक करतो आणि या चांगल्या कार्यक्रमाला मला, -मला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल आभार मानतो पुढचे अनेक कार्यक्रम असल्यामुळे खरं म्हणजे पालकमंत्र्यांचं सभापतींच सगळ्यांचं भाषण होणं गरजेचं होतं पण मी म्हंटल ते शेवटी भूमिपुत्रच आहेत त्यामुळे ते, ते नंतर या ठिकाणी भाषण करतील मी आपलं भाषण पहिले करून घेतो आणि म्हणून मी पुन्हा एकदा आपले आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र